कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचे कणखर नेतृत्व माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक महादेव गौड, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी आरोग्य सभापती रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे.
Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर व परिसरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा. हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे होतात. मराठी वर्षातील शेवटचा सण म्हणजे होळी. अनिष्ट प्रथा आणि वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि अज्ञानाची होळी करण्याचा दिवस म्हणून होळी सणाकडे बघितले जाते. तर महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इचलकरंजी शहर व परिसरात अनेक गल्लीबोळात सकाळपासूनच लहान मुलांकडून टिमक्या वाजवल्या जात होत्या, तर अनेक ठिकाणी लहान मोठ्या होळ्या पेटवण्यात आल्या होत्या. अनेक कुटुंबाने आपल्या दारात विधिवत होळीचे पूजन करून होळी सण साजरा केला. तर संभाजी चौक, दातारमळा गल्ली नंबर 2 येथे बिनधास्त तरुण मंडळाच्या वतीने सायंकाळी भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक यांच्या उपस्थितीमध्ये होलिकेचे विधिवत पूजन करून होळी प्रज्वलित करण्यात आली व त्या भोवती बोंब मारून आपल्यावरील सर्व संकट जळून जाऊ देत अशी होळीच्या भोवती बोंब मारत मागणी केली. अशा पद्धतीने होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.